नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा प्रवास आता गीतेतील 7व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. यापूर्वी 16व्या भागामध्ये आपण ईश्वराच्या अवताराचं महत्त्व पाहिलं, हिंदू अवताराची हिंदू धर्मात असलेली वैज्ञानिक संकल्पना पाहिली. आता या 17व्या भागात आपण अध्याय 7 ज्ञान विज्ञान योगाची माहिती करून घेणार आहोत. तर सुरू करूया अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग. ज्ञान विज्ञान या नावाप्रमाणेच ब्रह्मांडाच्या सर्व उत्पत्तीचं सार या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे. प्राचीन काळातील ऋषीमुनी आणि आजच्या 21व्या शतकातील वैज्ञानिक म्हणजे ॲस्ट्रोफिजिसिस्ट या सर्वांच्या मनात नेहमी एकच प्रश्न असतो की ही सर्व सृष्टी, ब्रह्मांड कोणी आणि कसं बनवलंय आणि ते कसं चालतं. gita या सर्व प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न करते. यापूर्वी आपण यातील बरेचसे कन्सेप्ट पूर्वीच्या भाग 5 मध्ये पाहिले होतेच, परंतु त्याची पुन्हा उजळणी या 7व्या अध्यायात आपण करत आहोत. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की सर्व सृष्टी म्हणजे ब्रह्मांड प्रकृती या शक्तीने बनलेलं आहे. ब्रह्मांड म्हणजे त्यात असलेले सर्व ग्रह, तारे, आपली पृथ्वी, सूर्य, सर्व सजीव प्राणी आणि मनुष्य या सर्वांची निर्मिती प्रकृती या शक्तीमुळेच निर्माण झालेली आहे. परंतु या प्रकृतीचे दोन भाग आहेत. एक भाग ज्याला आपण पराप्रकृती म्हणतो आणि दुसरा भाग ज्याला आपण अपराप्रकृती असं म्हणतो. ब्रह्मांडातील ज्या काही दृश्य स्वरूपातील ब्रह्मांडातील शक्ती आहेत त्या सर्व शक्तींना आपण अपराप्रकृती म्हणू शकतो. दृश्य स्वरूपात म्हणजे ज्यांना आपण डोळ्यांनी पाहू शकतो, आपण त्यांना स्पर्श करू शकतो, आपण त्यांना अनुभव करू शकतो, आपण त्यांना ऐकू शकतो, त्यांची चव घेऊ शकतो. अशा सर्व गोष्टी म्हणजे या सर्व गोष्टी आपण आपल्या ज्ञानेंद्रियांपासून म्हणजे नाक, कान, डोळे, जीभ आणि त्वचा यांनी आपण त्यांना अनुभवू शकतो. आता या 8 गोष्टींचा आपण अधिक खोलात जाऊन वैज्ञानिक दृष्टीने विचार करूया. अपरा प्रकृती ही 8 गोष्टींपासून बनलेली आहे, बरोबर आहे. तर या 8 पैकी 6 ज्या गोष्टी आहेत या आपल्याला या विश्वातील निर्जीव गोष्टींमध्ये सापडतात आणि त्यातल्या 2 गोष्टी ज्या आहेत त्या फक्त सजीव जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला या दोन गोष्टी सापडतात. तर पहिल्या ज्या 6 वस्तू आहेत, 6 गोष्टी आहेत ज्या आपल्याला सर्व या विश्वातील सर्व निर्जीव गोष्टींमध्ये सापडतात त्या आहे. यातील पहिली गोष्ट आहे पृथ्वी. पृथ्वी म्हणजे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या घनरूपी म्हणजे सॉलिड स्टेट अवस्थेत आहे. दुसरी गोष्ट आहे वायू. ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या वायू म्हणजे गॅस अवस्थेत आहेत. तिसरी आहे जल, म्हणजे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या द्रवरूपी म्हणजे लिक्विड अवस्थेमध्ये आहेत. आपण असं भौतिकशास्त्रात आणि रसायनशास्त्रात आपण हे शिकलेलो आहे की पदार्थाच्या 3 अवस्था आहेत, सॉलिड, गॅस आणि लिक्विड. आता ही चौथी जी गोष्ट ब्रह्मांडातील आहे ती म्हणजे ब्रह्मांडातील मोकळी जागा, ज्याला नाव दिलेलं आहे आकाश. आकाश म्हणजे ज्यात काहीही नाही अशी ब्रह्मांडातील पोकळी. ग्रह, तारे, आकाशगंगा यांच्या व्यतिरिक्त आकाशातील जी काही मोकळी जागा आहे, त्याचबरोबर सूक्ष्मातील सूक्ष्म ज्या वस्तू आहेत म्हणजे अणु, रेणू किंवा त्यातील मूलकणांमधील सुद्धा जी मोकळी जागा आहे, ज्याला अजूनही आजचे भौतिक जे विज्ञान आहे त्यांना तिथे नक्की काय आहे हे अजूनही ते ओळखू शकले नाही आहे, त्याला आपण आकाश म्हणजे स्पेस असं म्हणतो. त्यानंतरची गोष्ट आहे तेज. सर्व प्रकारची प्रकाश किरणं, light rays, microwave, X rays, ultraviolet rays, थंडी किंवा उष्णता यांना आपण तेज म्हणू शकतो. या सर्व गोष्टींना, या ज्या मेन ज्या 5 गोष्टी आहेत आणि 6वा गोष्ट आहे त्याला आपण नाव दिलेलं आहे अहंकार. पण या ज्या 5 गोष्टी आहेत त्यांना पंचमहाभूते असं म्हटलं जातं. तर हे जे पंचमहाभूते आहेत हे आपण आत्ता पाहिलेत की 5 पंचमहाभूते ज्याने ही पूर्ण सृष्टी बनलेली आहे. आणि यातला जो 6वा भाग आहे त्याला म्हणतात अहंकार. आता अहंकाराचा जो शाब्दिक अर्थ आहे तो आहे इगो, म्हणजे स्वतःबद्दल असलेलं आकर्षण. पण वैज्ञानिक भाषेत आपण त्या अहंकाराला ग्रॅव्हिटेशनल फोर्स किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स म्हणजे गुरुत्वाकर्षण किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स असं आपण म्हणू शकतो. याला आपण गणिताने मोजू आणि अनुभवू शकतो. म्हणजे gravity is the force that pulls an object towards the centre of the earth. आणि पृथ्वीवरचं जे ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे तो आपण मेजर करू शकतो. The value of acceleration due to gravity on earth is 9.8 metre per second square. आता या 6 गोष्टींव्यतिरिक्त अजून एक ज्या एक्स्ट्रा 2 गोष्टी आहेत ज्या आपल्याला फक्त आणि फक्त सजीव प्राण्यांमध्येच पाहायला मिळतात.
आणि त्या त्या गोष्टी आहेत, त्यातली पहिली गोष्ट आहे मन म्हणजे माइंड. मन म्हणजे विचार करण्याची मेंदूतली शक्ती. आपण अपरा प्रकृती आपल्या मेंदूतील विचार करण्याच्या शक्तीमुळेच अनुभवू शकतो. आणि दुसरी जी गोष्ट आहे जी फक्त सजीव प्राण्यांमध्येच आपल्याला पाहायला मिळते ती आहे बुद्धी. बुद्धी म्हणजे मेंदूतील स्मरणशक्ती, याला आपण इंग्लिशमध्ये मेमरी असं म्हणतो, ज्यामुळे आपण सर्व विचारांचे, भावनांचे, कर्मांचे, अपराशक्तीचे वैज्ञानिकदृष्ट्या पृथक्करण करून त्याची गणना, गणना म्हणजे कॅल्क्युलेशन, विश्लेषण म्हणजे ॲनालिसिस आणि छाननी म्हणजे इंग्लिशमध्ये स्क्रुटिनी आपण करू शकतो. मेंदू हा आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे, ज्याच्यामुळे आपलं पूर्ण शरीर नियंत्रित होतं. सरासरी तरुण माणसाच्या मेंदूची जी साठवण आहे म्हणजे मेमरी आहे ती 2.5 मिलियन गिगाबाईट एवढी आहे. थोडक्यात अपरा प्रकृती ही विश्वातल्या 8 गोष्टींमुळे बनलेली आहे आणि ही शक्ती आपण सर्व सजीव अनुभव करू शकतो. आता आपण प्रकृतीच्या दुसऱ्या भागाकडे आपण जाऊया. याला आपण पराप्रकृती, परा म्हणजे श्रेष्ठ प्रकृती, परा ही परमेश्वरीय प्रकृती आहे. पराप्रकृती ही अशी शक्ती आहे जिला जाणीव आहे, चेतना आहे, परंतु रूप, रंग, गुण काहीही नाही. हे पूर्ण विश्व या पराप्रकृतीमुळेच बनलेलं आहे. पराप्रकृती अपराप्रकृतीचे निर्माण शून्यातून करते आणि पुन्हा तिला शून्यामध्येच आणते आणि यालाच आधुनिक विज्ञान बिग बँग थेरी असं म्हणते. पराप्रकृती ब्रह्मांडाचं निर्माण आपल्या निष्काम कर्मामुळे करत असते आणि या ब्रह्मांडाचा विनाश किंवा विलयही ही प्रकृती करत असते. आणि हे चक्र कोणत्याही स्वार्थाशिवाय, कोणत्याही आसक्तीशिवाय कंटिन्युअस सुरू असतं. यामुळे परमेश्वराची जी पराप्रकृती आहे ती सर्वश्रेष्ठ आहे. ब्रह्मांडाची उत्पत्ती आणि विनाश जरी पराप्रकृती करत असली तरी पराप्रकृती स्वतः कधीच नष्ट होत नाही, कारण पराप्रकृती ही सनातन आहे. पराप्रकृतीचा कधीही नाश होत नाही, ती जन्मही नाही तिला, आणि कधीही न दिसणाऱ्या, पंचेंद्रियांना न अनुभवू शकणाऱ्या शक्तीला स्वतःला जाणीव आहे, चेतना आहे. त्यामुळे या शक्तीला आपण परमात्मा असं म्हणतो, म्हणजेच अक्षर ब्रह्म असं आपण म्हणतो. अक्षर ब्रह्म म्हणजे आपण पूर्वी पाहिलेलंच आहे की अशी शक्ती जी कधीही क्षर म्हणजे नाहीशी होत नाही, परंतु आपले मानव अथवा सजीव प्राण्यांचे शरीर धारण केल्यावर ही शक्ती आपल्या शरीराला जाणीव प्राप्त करून देते. मग आपलं शरीर 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रियांचा वापर करून आपल्या सर्व भावना व्यक्त करायला लागतं.
मन बुद्धीचा वापर करून विचार करायला लागतं आणि कर्म करायला सुरुवात होते. या अक्षर ब्रह्माचं वैशिष्ट्य म्हणजे ही शक्ती सर्व ब्रह्मांडात सर्व ठिकाणी समप्रमाणात भरून राहिलेली आहे. कुठेही ती जास्त आहे, कुठेही कमी आहे असं नाही. ही शक्ती सर्व सजीवांचा देह धारण करते, मनुष्याचा देह धारण करते. आपल्यामध्ये जी चेतना आहे, जाणीव आहे, ती या पराप्रकृतीचा एक छोटासा भाग आहे, सूक्ष्म भाग आहे, ज्याला आपण आत्मा असं म्हणतो. आत्मा कधीही शरीरात बाहेरून प्रवेश करत नाही. बरेच सिनेमे आणि भयपट गोष्टींमध्ये लोक रंगवून रंगवून सांगतात, परंतु आत्मा ही पराप्रकृतीचाच एक छोटासा सूक्ष्म भाग असल्यामुळे तो फक्त एक चेतना शक्ती आहे. त्याला ना रूप आहे, ना गंध आहे, ना स्पर्श आहे, ना चव आहे. मग एकच आत्मा सर्व शरीरात असून सुद्धा आपण सर्व एकमेकांपासून एवढे भिन्न का आहोत? कारण प्रत्येक मनुष्य प्राणी आणि बाकीचे सजीव प्राणी यांच्यामध्ये शरीराने युगानुयुगापासून स्वतः डेव्हलप केलेली, स्वतः बनवलेली ज्ञानेंद्रिय आणि पंचेंद्रिय आहेत. प्रत्येक सजीवामध्ये ज्ञानेंद्रिय आणि पंचेंद्रियांची शक्ती, त्यांचं रूप हे वेगवेगळं आहे. तो त्यांच्या शरीराचाच भाग आहे. उत्क्रांतीच्या सिद्धांताप्रमाणे हे सर्व सजीव प्राणी, त्यात झाडं आहेत, वनस्पती आहे, हळूहळू अनेक वर्षापासून स्वतःला डेव्हलप होत गेले, स्वतःला डेव्हलप करत गेले. याचं कारण म्हणजे त्यांच्यामध्ये असलेल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी, आणि त्या आहेत मन आणि बुद्धी. आता हे मी पूर्वीच सांगितलेलं आहे की स्मरणशक्तीचा अर्थ आहे मेमरी. सर्व सजीव एकमेकांपासून वेगवेगळे आहेत. दिसायला, स्वभावाने, रूपाने, स्पर्शाने, गंधाने सर्व सजीव एकमेकांपासून वेगवेगळे आहेत. परंतु या सर्वांमध्ये असणारा अव्यक्त आत्मा जो आहे ना, तो एकच आहे. या सर्व वैज्ञानिक विवेचनाला श्रीकृष्णांनी ज्ञान विज्ञान योग असं म्हटलेलं आहे. आणि जो मनुष्य हे सर्व जाणतो तोच खरा ज्ञानी असं भगवान श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे. अध्याय 7 श्लोक क्रमांक 6. भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की मी सर्व सजीव प्राण्यांचा निर्माता आहे. मी सर्व विश्वाची निर्मिती करतो आणि मी त्यांचा विनाशही करतो. या ठिकाणी मीचा अर्थ आहे पराप्रकृती, अर्थात अक्षरब्रह्म. अध्याय 7 मधील श्लोक क्रमांक 7 हा या अध्यायातील सर्वात गूढ आणि वैज्ञानिक श्लोक आहे आणि त्यावर आपण जरूर विचार करायला पाहिजे. मत्तः परतरम नान्यत किश्चित अस्ति धनंजय मयि सर्वम इदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव.
पराप्रकृती सर्व विश्वाला, ब्रह्मांडाला एका दोऱ्यात ओवल्याप्रमाणे एकत्र बांधून ठेवते. म्हणजे ब्रह्मांड, त्यातील प्रत्येक पदार्थ आणि सर्व सजीव आत्मे जे आहेत ते वेगवेगळे दिसत जरी असले तरी ते सर्व एकाच एकत्र दोऱ्यात ओवलेल्या मण्याप्रमाणे पराप्रकृतीने बांधून ठेवलेले आहे. या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी दोऱ्यात ओवल्याप्रमाणे अशी उपमा का दिली असेल? प्रोत हा संस्कृत शब्द आपण आजही कोणत्याही कापडाचा पोत कसा आहे, प्रोत हा शब्द आता आपल्या आपल्या भाषेमध्ये आपण पोत अशा पद्धतीने वापरला जातो. आजही कोणत्या कापडाचा पोत कसा आहे हे चेक करायला बोटांनी आपण तपासून पाहतो. विचार करा, आधुनिक विज्ञान यालाच स्ट्रिंग थेरी म्हणते. स्ट्रिंग थेरी म्हणजे असं सांगते की विश्वातील सर्वात छोटे कण, म्हणजे ज्याला आपण सब ॲटॉमिक पार्टिकल्स म्हणतो, सब ॲटॉमिक पार्टिकल्स सुद्धा दोऱ्याने, स्ट्रिंगने जोडले गेलेले आहेत. हे स्ट्रिंग जेव्हा स्पंदन पावतात म्हणजे व्हायब्रेट करतात तेव्हा energy, matter, gravitational force, sub atomic particles सर्व काही तयार होतात. या श्लोकात भगवान श्रीकृष्णांना काय सांगायचं असेल? कारण हा श्लोक ज्ञानविज्ञान या अध्यायात आलेला आहे, म्हणजे तो असाच गमतीने अलंकारित भाषेत टाकलेला मुळीच नाहीये. असा जर टाकायचं असेल तर दुसऱ्या कोणत्या तरी अध्यायामध्ये त्यांनी सांगितलं असतं, पण हा ज्ञान विज्ञान या अध्यायातच आलेला आहे, म्हणजे तो विज्ञानाच्या कोणत्या तरी संकल्पनेवरच आधारलेला असणार. जर हा श्लोक दुसऱ्या कोणत्या तरी अध्यायात आलेला असता तर कदाचित त्यावर इतका गूढ अर्थ घेण्याची जरुरीही नसती. श्लोक क्रमांक 8 ते 11 श्रीकृष्ण असं म्हणतात की ज्या सर्व या विश्वात श्रेष्ठ गोष्टी आहेत त्या माझ्यापासूनच निर्माण झालेल्या आहेत. पाण्यामधून येणारे जीवन मीच आहे, चंद्र सूर्य यांचे शांत आणि प्रखर तेज मीच आहे, ओंकार माझ्यापासूनच निर्माण झालेला आहे, मी पृथ्वीमधला सुवास आहे, मी सर्व प्राण्यांमधील जाणीव म्हणजे चेतना आहे, मीच अग्नी आहे, मीच तेज आहे, मी बुद्धिमान लोकांमधील बुद्धी आहे, बलवान लोकांमधील अहंकाराशिवाय आलेलं बल ते मीच आहे, मनुष्यामधील सात्विक, तामसिक आणि राजसिक गुण माझ्यापासूनच निर्माण झालेले आहे. मी स्वतः या तीन गुणांच्या अधीन नाही, मी निर्गुण निराकार असल्यामुळे या त्रिगुणांचा माझ्यावर काहीही प्रभाव पडत नाही.
अक्षर ब्रह्म हे सर्व गुणादोषांरहित असते. त्यांच्यापासून हे सर्व विश्व जे त्याच्यापासूनच निर्माण होतं, पण ते स्वतः निर्गुण, निराकार आणि सर्व विकारांपासून, स्वार्थापासून मुक्त असते. याचा वैज्ञानिक अर्थ हाच आहे की परमेश्वरीय पराप्रकृतीवर कोणत्याही फोर्सेसचा म्हणजे ज्याला मॅग्नेटिक, ग्रॅव्हिटी यांचा प्रभाव पडत नाही. ती अशी ऊर्जा आहे की ज्यातून सर्व मॅटर म्हणजे वस्तुमान असलेल्या वस्तू जन्माला येतात. त्यातून तयार झालेल्या वस्तूंवर सर्व फोर्सेसचा प्रभाव पडू शकतो, परंतु पराप्रकृती निर्गुण निराकारच आहे. राजसिक भाव म्हणजे सतत भरपूर ऊर्जेने काम करणं. तामसिक भाव म्हणजे आळशीपणा, काहीच कर्म न करणं, सतत नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह विचार मनात असणं. आणि सात्विक भाव म्हणजे एक प्रकारे समबुद्धीने काम करणाऱ्या व्यक्ती म्हणजे बॅलन्स, निरपेक्ष, सर्वांना समान मानणारे, शुद्ध विचारांचे, निष्काम कर्म करणारे, सुख आणि दुःख यांना समान मानणारे विचारवंत लोक. मानवी स्वभावामध्ये हे तीनही जे गुण आहेत ते भरलेले आहेत, बरोबर आहे. जेव्हा आपण इलेक्ट्रिसिटीचा विचार करतो तेव्हा सुद्धा निगेटिव्ह करंट, पॉझिटिव्ह करंट आणि न्यूट्रल करंट या तिघांचाच विचार करतो, बरोबर की नाही. जेव्हा आपण अणू म्हणजे ॲटमचा विचार करतो किंवा त्याचा ॲटमला आपण स्टडी करतो, अभ्यासतो, तर त्याच्यातही न्यूट्रॉन हा न्यूट्रल असतो, इलेक्ट्रॉन हा निगेटिव्ह चार्ज असतो आणि प्रोटॉन हा पॉझिटिव्ह चार्ज असतो. परमेश्वराचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा सुद्धा ब्रह्मा या पूर्ण विश्वाची सात्विक विचारांनी निर्मिती करतात, विष्णू त्याचे सकारात्मक विचारांचे पालन करतात आणि महेश या पूर्ण विश्वाचा विनाश करतो. यामुळे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे जे तीनही गुण आहेत, जे सत्व, रज आणि तम, हे माझ्यापासूनच निर्माण झालेले आहेत, परंतु मी स्वतः या तीनही गुणांमध्ये नाही आहे, कारण अक्षर ब्रह्म हे निर्गुण, निराकार, वासनारहित असते. श्लोक क्रमांक 16, श्रीकृष्ण म्हणतात की जगात चार प्रकारचे लोक परमेश्वराची आराधना करतात. जे दुःखी आहेत, आजारी आहेत, संकटात पडलेले आहेत, जिज्ञासी लोक ज्यांना परमेश्वर म्हणजे काय हे जाणून घ्यायची इच्छा असते ते. पहिलं काय आहे, जे दुःखी आहेत, आजारी आहेत, संकटात पडलेले आहेत, ते परमेश्वराची सतत आराधना करत असतात. दुसऱ्या प्रकारचे लोक जे जिज्ञासू लोक आहेत, त्यांना परमेश्वर म्हणजे काय हे जाणून घ्यायची इच्छा असते, अशा प्रकारचे असतात. तिसरे जे आहेत त्यांना धन प्राप्त करायचं असतं, ते सतत परमेश्वराची आराधना करत असतात कारण त्यांना धन प्राप्त करायचं असतं. आणि चौथ्या प्रकारचे लोक जे खरेखुरे ज्ञानी असतात आणि परमेश्वराची शक्ती ओळखतात, हे पूर्ण विश्व परमेश्वरानेच बनवलेलं आहे असं ते मानतात.
श्लोक क्रमांक 16 आणि 17. चतुर्विधा भजन्ते मां जनः सुकृतिन अर्जुन, आर्तो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ तेषां ज्ञानी नित्ययुक्त एकभक्तिः विशिष्यते. प्रियो हि ज्ञानिनः अत्यधर्म अहं सः च मम प्रियः. आणि या चार लोकांपैकी ज्ञानी मनुष्य सर्वात श्रेष्ठ भक्त असतो. वरील श्लोकात जे मी आता सांगितलंय ना, चारही प्रकारचे लोक हे परमेश्वराचे भक्त आहेत. ते थोरही आहेत, परंतु या चारही लोकांमध्ये श्रीकृष्णांना आवडणारा जो भक्त आहे ज्ञानी मनुष्यच आहे. याचं कारण इथं सर्व भक्त काहीतरी मनामध्ये उद्देश ठेवून, थोडासा स्वार्थ मनात ठेवून परमेश्वराची भक्ती करत असतात. परंतु ज्ञानी मनुष्य निष्काम भावनेने परमेश्वराची भक्ती करतो. अर्थात ज्ञानी होणे हे इतकं सहज नाही आहे, ती पुढची पायरी आहे. प्रत्येक भक्ताची सुरुवात परमेश्वराकडे काहीतरी मागण्यापासून होते हे बरोबर आहे. भक्ती करणं हे महत्त्वाचं, त्यानेच सुरुवात करून पुढची पायरी गाठण्याचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. म्हणून पहिल्या तीनही लोकांना परमेश्वर कृष्ण थोर उदार भक्त असं म्हणतात. श्लोक क्रमांक 20. सर्व भक्त आपल्या गरजेनुसार, प्रकृती स्वभावानुसार वेगवेगळ्या प्रकाराने पूजा अर्चना करून वेगवेगळ्या देवांची पूजा आणि भक्ती करत असतात. परंतु ही पूजा भक्ती सकाम असते, म्हणजे काहीतरी इच्छेने काहीतरी मिळावं म्हणून केलेली असते. परंतु या लोकांची त्यांच्या देवतेवर पूर्ण श्रद्धा असते आणि पूर्ण श्रद्धेने देव त्यांची इच्छा पुरी करेल असंही त्यांना वाटत असतं. परंतु भगवान श्रीकृष्ण असं म्हणतात की अशा सकाम भक्तांना त्यांच्या श्रद्धेमुळे ज्या काही गोष्टी प्राप्त होतात त्या सर्व काही मीच त्यांना प्राप्त करून देतोय. परंतु पुढच्या 23व्या श्लोकामध्ये या वाक्याची श्रीकृष्ण फोड करून सांगतायत. अंतवत्तु फलम तेषां तत् भवति अल्पमेधसां देवान देवयजी यान्ति मत्भक्ताः यान्ति माम अपि. ते म्हणतात, या फक्त आराधना करणाऱ्या अल्पबुद्धी लोकांना मिळणारं फळही नाशवंत मर्यादित असतं. त्यामुळे वेगवेगळ्या देवतांची पूजा करणारे त्या त्या देवास प्राप्त होतात. परंतु जो मनुष्य माझ्या विचारांनी चालतो, म्हणजेच भक्ती आराधना बरोबरच आपलं कर्म पूर्ण विचाराने निष्काम मनाने करतो, तो भक्त मलाच प्राप्त होतो. खऱ्या ईश्वराऐवजी आपल्या सोयीच्या देवदेवतांची भक्ती करणाऱ्यांची जी दृष्टी आहे ती दोषी जरी असली तरी श्रीकृष्ण त्या भक्तांना धिक्कारत नाही आहे.
नुसती डोळे झाकून विश्वास ठेवून भक्ती आराधना करण्यात वेळ न घालवता त्याला भरपूर निष्काम कर्माची जोड देऊन जर भक्ती केली तर ती परमेश्वराला जास्त प्रिय आहे आणि त्यातून मिळणारं जे फळ आहे ना ते योग्य आणि खूप काळ टिकणार आहे. श्लोक क्रमांक 24. अव्यक्तम व्यक्तिम आपन्नम मन्यन्ते माम अबुद्धयः परम भावम अजानंतो मम अव्ययम अनुत्तमम. परमेश्वराने अतिशय योग्य आणि कठोर शब्दात असे सांगितलंय की आपली भक्ती श्रद्धा नेहमी अविनाशी अशा अक्षर ब्रह्माचीच करावी. जे लोक देव म्हणून साधारण मनुष्यांच्या पाठीमागे लागतात ते अविवेकी बुद्धिहीन आहेत. मी स्वतः मनुष्यरूपात असल्यामुळे मूर्ख लोक मला जन्मरहित अविनाशी मानत नाहीत, अर्थात मला सोडून अन्य देवदेवतांची भक्ती करतात. या 21, 22, 23 आणि 24 या श्लोकांचा मूळ अर्थ आणि गाभा हाच आहे की श्रीकृष्णांना ओळखणे म्हणजे त्यांच्या निष्काम कर्माच्या तत्वज्ञानाचा त्यांनी जो विचार सांगितलाय त्या विचारांना ओळखून आपली सर्व कर्म करणे. व्यवहारिकदृष्ट्या जर आपण विचार केला तर मूर्खासारखं धनाच्या, आरोग्याच्या, प्रतिष्ठेच्या, सुखाच्या प्राप्तीसाठी वेगवेगळ्या देवतांच्या, बुवाबाजी करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे लागणं आणि कष्ट, प्रयत्न सगळं सोडून देणं हे मूर्खपणाचं आहे. आणि हेच भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगत आहेत. त्यापेक्षा तो जो वेळ आहे तो कष्ट करण्यात, चांगलं कर्म करण्यात घालवावं असंच भगवान श्रीकृष्ण सांगतायत. श्लोक क्रमांक 27 आणि 28. विश्वातील दुःखाचं प्रमुख कारण हे की दुसऱ्याकडून भरपूर अपेक्षा ठेवणं आणि त्या पुऱ्या झाल्या नाहीत तर समोरील लोकांचा द्वेष करणं. परंतु जे लोक कोणाकडून काही अपेक्षा ठेवत नाही, अपेक्षा न ठेवता आपलं कर्म करत राहतात, ईश्वर सर्वत्र चराचरात अणुरेणूमध्ये भरलेला आहे हे मानतात, त्यांच्या मनात कधीही सुख आणि दुःख याबाबत मोह तयार होत नाही. ते लोक स्थितप्रज्ञ असतात आणि अशा लोकांना आपण पुण्यवान आणि पाप नाहीसे झालेले भक्त म्हणू शकतो. श्लोक क्रमांक 29 आणि 30. म्हातारपण आणि त्यामुळे येणाऱ्या मरणापासून मोक्ष मिळवणं म्हणजे आपल्याला शेवटी अक्षर ब्रह्मातच विलीन व्हायचं आहे हा विचार मनात आणून जे लोक श्रीकृष्णांच्या विचाराने निष्काम कर्म आयुष्यभर करत राहतात त्यांना श्रीकृष्ण ब्रह्मच समजतात. जेव्हा आपण म्हणतो की अहम ब्रह्मास्मी तेव्हा त्याचा अर्थ मी ब्रह्म आहे असा होतो. स्वतःला ब्रह्म समजणं म्हणजे श्रीकृष्णांच्या विचारांनीच चालणं.
जे ज्ञानी लोक भगवान श्रीकृष्णांना सर्व जीवसृष्टीची यंत्रणा चालवणारे, सर्व देवतांचे नियंत्रण करणारे, सर्व यज्ञांचे अधिष्ठाता समजतात, ते आपल्या मृत्यूसमयीसुद्धा, बघा, ते आपल्या मृत्यूसमयीसुद्धा, मृत्यूच्या त्या क्षणाला सुद्धा श्रीकृष्णांचाच विचार करतात, म्हणजे अक्षरब्रह्म परमेश्वराचाच विचार करतात. इतकी आपली श्रीकृष्णांच्या त्यांच्या विचारांवर श्रद्धा असायला पाहिजे. अधिभूत म्हणजे या श्लोकात जे शब्द वापरलेत त्यांचे अर्थ सांगतो. अधिभूत म्हणजे सर्व जीवसृष्टीची यंत्रणा चालवणारे, अधिदेव म्हणजे सर्व देवतांचे नियंत्रण करणारे, अधिष्ठाता म्हणजे सर्व प्रकारच्या यज्ञांचे अधिष्ठाता. यज्ञ म्हणजे अग्नीमध्ये हवन करणं. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञात मंत्र उच्चाराबरोबर तूप, धान्य अशा अनेक गोष्टींचं हवन करण्याची पूर्वी प्रथा होती, आजही आहे. परंतु त्याचबरोबर आपण बऱ्याच अशा गोष्टींना पण यज्ञ म्हणू शकतो ज्या प्रत्यक्षात वेदातील यज्ञ या प्रथेशी जोडल्या गेलेल्या नाही आहेत. उदाहरणार्थ, ज्यावेळेस आपण जेवतो, भोजन करतो, तेव्हा अन्य जठराग्नीमध्ये आपण हवन करत असतो, तेही यज्ञच आहे. ज्ञान मिळवणं हेही यज्ञच आहे. चांगलं कर्म करणं हेही, त्याला आपण म्हणू शकतो कर्मयज्ञ. यज्ञाचा खरा अर्थ आहे आहुती देणं आणि व्यावहारिकदृष्ट्या त्याचा अर्थ आहे त्याग करणं हा आहे. अध्याय 7वा इथे समाप्त होते. तुमच्या कमेंट्स, विचार, प्रश्न मला जरूर जरूर कळवा. आपण हे व्याख्यान आता याच्यापुढे इंटरॅक्टिव्ह करूया. याच्या पुढच्या म्हणजे 18व्या भागामध्ये आपण 8व्या अध्यायाचा अक्षरब्रह्म योगाचा अभ्यास करणार आहोत. 8व्या अध्यायात अर्जुन परमेश्वराला बरेच प्रश्न विचारतो. तो म्हणतो, हे भगवान, ब्रह्म म्हणजे काय आहे, आत्मा म्हणजे काय आहे, अध्यात्म म्हणजे काय आहे, कर्म म्हणजे काय आहे, या भौतिक सृष्टीचं तिचं नियंत्रण करणाऱ्या देवता पण कोण आहेत, सर्व यज्ञांचे अधिष्ठाता कोण आहेत, आणि हे परमेश्वरा, मृत्यूसमयीसुद्धा तुमचे भक्त तुम्हाला कसं ओळखू शकतात, याचं पूर्ण विवेचन याच्या पुढच्या अध्यायात आपण करणार आहोत. तर आपली पुढची भेट भाग 18मध्ये अक्षर ब्रह्म योगामध्ये. नमस्कार. ओम तत्सत.
bhagavadgita घराघरात पोहोचवून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि हे वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक, गुरु आहेत हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक प्रकारचे उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअपवर, ईमेलवर पाठवा. आपण सर्वजण gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत gita पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचवूया. नमस्कार.